नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं साधी आणि सोपी अशी दुधीची दशमी बनवली आहे. तर त्यासाठी एक मध्यम आकाराची दुधी बारीक किसून घेतली. त्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि फक्त गव्हाचं पीठ न वापरता थोडंसं ज्वारीचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. ठेचलेलं आलं लसूण घेतलेलं आहे किंवा फक्त लसूण जरी वापरला तरी चालतं. तर इथं लाल तिखट, हळद, धने पावडर, बडीशोप, जिरे, ओवा आणि तीळ घेतले आहे. तर सगळं अंदाजे एक एक टीस्पून आहे. आता थोडीशी त्यामध्ये साखर टाकायची आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे. 2 ते 3 चमचे सारखं ह्यामध्ये तेल टाकलं आहे, जेणेकरून पराठे जे आहेत ते छान असे मऊसूत होतील. कणिक भिजताना ना पाण्याचा वापर न करता आधी ना सगळं मिक्स करून घेतलं. गरजेनुसार थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी ॲड केलं आणि छान अशी कणिक मळून घेतली. तर इथं मी कणिक ना जास्त घट्ट किंवा जास्त सैल नाही मळली आहे, कारण की जर धपाटे बनवायचे असतील तर थोडी सैलसर राहिली तरी चालते. इथं मी लाटून दशमीच बनवणार होती ना, त्यामुळे मी थोडी घट्टच राहू दिली आणि थोडंसं तेल लावून छान मळून घेतली. आता इथं ना दशमीसोबत खाण्यासाठी टोमॅटोची चटणीसुद्धा बनवली. 4 ते 5 टमाटे ना मध्यम आकारात कापून घेतले. त्यानंतर एक कांदा घेतला, तो सुद्धा बारीक चिरून घेतला. आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि जिरं मोहरीची फोडणी दिली. बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता त्यामध्ये परतून घेतला. कांदा छान असा मऊसूत आणि गुलाबी रंगाचा झाला. त्यानंतर त्यामध्ये लसूणची पेस्ट टाकली, ती सुद्धा मिनिटभर परतून घेतली आणि चिरलेले जे टमाटे होते ते त्यामध्ये टाकून ते सुद्धा परतून घेतले. थोडीशी साखर आणि मीठ टाकून छान मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ राहू दिलं. आता त्यानंतर थोडेसे टोमॅटो शिजले आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडीशी धने पावडर टाकली. तर लाल तिखटने ते सगळं आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण केलं तरीसुद्धा चालतं. तर इथं मी छान मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून दिलं, जेणेकरून टमाटे आहे ते छान असे शिजतील. 4 ते 5 मिनटानंतर ना बघू शकता एकदम मऊसूत झाले होते टमाटे. आता गॅसची फ्लेम बंद केली. इथं मी तूप बनवलं होतं म्हणून थोडीशी बेरी उरली होती, मुलांना आवडते, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं गूळ टाकून मध्यम आचेवर ना राहू दिलं आणि त्यानंतर मिक्स करून पुन्हा गॅस बंद करून दिला.
चटणी तयार केली. आता गरम गरम अशी दशमी बनवली. तर इथं आपण जशी घडीची चपाती बनवतो तसं किंवा मग आपल्या आवडीनुसार बनवायचं. इथं मुलांना स्क्वेअर शेपचा पराठा हवा होता, त्यामुळे मी त्यांच्यासाठी स्क्वेअर शेपमध्ये बनवत होते. दशमी दोघं बाजूंनी तेल लावून छान अशी खमंग भाजून घेतली आणि मुलांना गरम गरम खायला दिली. तर मुलांना कुठल्याही प्रकाराची दशमी बनवून दिली ना तर ते आवडीने खातात. तर इथं माझा साधा बेत तयार होता. तुम्हाला कसा वाटला हा आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा बेत आवडला असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.